विवाह सोहळा पार पडला, ज्याचे आपण साक्षीदार झालेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांचं काम जे आहे या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरवसुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला पाहिजे. या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना आल्यात आणि या नवजोडप्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि याच्यासाठी ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला, असंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळे आला त्याला कव्हर केलं, तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलून पुढे चालवूया. धन्यवाद.
आम्ही यावर्षी विधवा, घटस्फोटित या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला. हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज 5 लग्न लागले आहेत की जे उपेक्षित घटक होते. एक वर्ध्याची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला. एक रेल्वे स्टेशनवर काम करणारी, रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी मुलगी होती, तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या मुलांना हे मिळालं, तिच्या मुलांना बाप मिळाला. याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटतं. आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजचे 5 बघून 115 पुनर्विवाह सोहळे झालेत आणि सगळे आनंदाने नाचतायत.
माझं नाव हरिभाऊ नारायण धुरंधर आणि माझं दुसरं लग्न करायचा विषय म्हणजे माझी जी पत्नी होती ते आजारी असल्यामुळे कर्करोग होता आणि आम्ही पैसे लावूनसुद्धा हाती आले नाही. नंतर माझी पत्नी 2 वर्षांनी मयत झाली आणि माझे 2 मुलं होते, एक मोठा मुलगा आणि एक मुलगी. त्याचा 1 वर्ष जवळपास मी सांभाळ केला आणि ते समजलो की बाईची खरी किंमत काय असते. त्या जीवनामध्ये सर्व करणं, आंघोळ करणं, मुलाचं भाकर भाजी करणं, सर्व करणं हे मला समजू शकलो. पण माझ्या नातेवाईक माझे मावसा होते आणि योगायोग मागच्या वर्षी साहेबाकडे मी बायोडाटा दिला होताच. साहेबाकडे बायोडाटा दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाळे हे त्यानं संबंध पाहिला आणि त्या बाईला एक मुलगी आहे. आणि नंतर मावसा आम्ही असे माणसं त्याच्या घरी गेलो आणि माझी जी मुलगी आहे आता, हे माझी मुलगी पूजा, या पूजानं मी सांगितलं होतं की आईला की खरोखर आई तुले मी निर्व्यसनी असल्यामुळे मी सांगितलं होतं मी कोणचं व्यसन नाही, दारू पिणं नाही की कोणचं काही नाही.
त्या मुलीला तुम्ही स्वीकारलं का आता?
हा, तर या मुलीला मी स्वीकारलं, जर शिक्षणाचा खर्च मीच करेल आणि लग्न पण मीच करेल, हेच चांगलं मुलीसाठी. आणि माझ्या पत्नीच्या रूपात मला रमा भेटली, त्याचं फार मला चांगलं स्वागत आहे.